BaBa Nayak.
भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दिनांक सहा डिसेंबर रोजी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी उद्यान येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस प्रांताधिकारी शरद मांडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, डीवायएसपी जयपाल हिरे, राजगोपालजी भंडारी, पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, मुख्याधिकारी प्रशांत सरोदे, नायब तहसीलदार अधिकार पेढारकर, माजी नगरसेवक पिंटूभाऊ शिरसाट, माजी नगरसेवक गणेशभाऊ सावळे, माजी नगरसेवक बाबूदादा खैरनार, किरण कडरे, रत्नदीप सिसोदिया, संजय हसवानी या सर्व मान्यवरांनी माल्यार्पण केले. तदनंतर सामूहिक वंदना घेऊन महामानवास मानवंदना देण्यात आली. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती खालसेगाव बौद्धवाडा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील प्रतिमांना देखील आदरांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी भीमराव दादा मोरे, प्रताप सरदार, ॲडव्होकेट युवराज ठोंबरे, सुनील बैसाणे, दिनेश सावळे, शोकीन कुवर, मूलचंद शिरसाट, अशोक ढिवरे, भट्टू पवार, बापू इंदासे, बन्सीलाल शिरसाट, मारुती वाल्हे, लोटन थोरात, जे डी कुवर, विजयानंद शिरसाट, प्रबुद्ध शिरसाट, हिम्मत सेंदाने, दत्ता थोरात, गौतम थोरात, मच्छिंद्र थोरात, चंदन सोनार, संजय जगदेव, राजू खैरनार, श्याम चांदे, भारत सेंदाने, भैया शिरसाट, संजू म्हस्के, अनिल म्हस्के, सागर ढंगे, खंडू महिरे, प्रताप देवरे, प्रकाश पवार व मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
Veramaññapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
बर
थांब हां.
आज संपूर्ण भारतभर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरक स्मृतींना अभिवादन केलं जात आहे आणि त्या माध्यमातून महामानवाने जो मुक्तिदायी विचार दिला या येथल्या शोषित वंचित समूहाला, त्या विचाराला व त्यांच्या कार्याला स्मरण करण्यासाठी व मानवंदना देण्यासाठी आज शिरपूर शहरामध्ये संपूर्ण बौद्ध आंबेडकरी अनुयायी तसेच सर्वच सामाजिक राजकीय संघटनेचे पदाधिकारी तसेच सर्वच आस्थापनेतले अधिकारी वर्ग या ठिकाणी येऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. आज संपूर्ण भारतभर विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून बाबासाहेबांना अभिवादन करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून खालचेगाव बौद्धवाडा या ठिकाणी भव्य असे रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. शिरपूर शहरामध्ये असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्वच प्रतिमांना अभिवादन करण्यासाठी बौद्ध आंबेडकरी अनुयायी या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्वच बौद्ध आंबेडकरी अनुयायींच्या वतीनं आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो, श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
जय भीम.
BaBa Nayak.